तर विकी कौशलचा छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरलेला आहे. या चित्रपटाने पाहिलं तर आत्तापर्यंत दीडशे कोटींच्या पुढे कमाई केली. तर छावा चित्रपटामधून छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट उलगडण्यात आलेला आहे. औरंगजेबाने किती निर्दयतेने छत्रपती संभाजी महाराजांना संपवलं ते सुद्धा या चित्रपटात दाखवलं गेले. परंतु औरंगजेबा आधीसुद्धा काही जवळचीच माणसं छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात होती, त्यांच्या वाईटावर होती. तर मग अशात कोण होती ती माणसं, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत अत्यंत क्रूरता दाखवली. औरंगजेबाने जी निर्दयता दाखवली, जो छळ केला ते ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर आणि पाहिल्यानंतर आजही लोकांचं रक्त हे खवळतं. तर सध्या गाजत असलेल्या विकी कौशलच्या छावा चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट उलगडण्यात आलेला आहे. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना छळून यातना देऊन मारलं. तर हे फार कमी जणांना माहिती असलेलं सत्य आहे की छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या जवळच्या चार माणसांनी दगा दिला होता. मग ते कोण, आता आपण हे पाहिलं तर यातील दोन नावं तुम्हाला माहितीच असेल. यात पहिलं म्हणजे गणोजी शिर्के. खरं तर गणोजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे होते. ते छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाईंचे बंधू होते. त्यांनी वतनदारीच्या मुद्द्यावरून छत्रपती संभाजी महाराजांना दगा दिलेला. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांचं ऐकलं नव्हतं, तेव्हा गणोजी शिर्के थेट मुघलांना जाऊन मिळाले. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची रणनीती मुकर्रब खानाला सांगितली. तर त्यांच्या याच दगाबाजीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी कैद केलं. छावा चित्रपटात गणोजी शिर्केची भूमिका सारंग साठे यांनी साकारलेली. तर दुसरं नाव येतं कान्होजी शिर्के. खरं तर कान्होजी शिर्के हे सुद्धा गणोजी शिर्के यांच्याप्रमाणेच छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाईंचे बंधू होते. त्यांनाही स्वराज्यापेक्षा वतनदारीवर जास्त प्रेम होतं. शिर्के कोकणच्या शृंगारपूरमधील दाभोळ क्षेत्रात राहायचे. महाराजांनी त्यांना तिथलं उत्तराधिकारी म्हणून घोषित करावं अशी त्यांची इच्छा होती, जेणेकरून पूर्ण जमीन त्यांच्या ताब्यात येईल. पण स्वराज्याची संकल्पना मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारीची ही पद्धत मान्य नव्हती. त्यांनी पुढे छत्रपती संभाजी महाराजांना वतनदारीसाठी राजी करण्याचा प्रयत्न केला, पण छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा ही गोष्ट मान्य करण्यास नकार दिला. तेव्हा कान्होजी शिर्के यांनी सुद्धा भावासोबत मिळून छत्रपती संभाजी महाराजांविरोधात कारस्थान रचलं होतं, तर स्वराज्यासोबत गद्दारी केली. तर सुव्रत जोशीने कान्होजी भूमिका या चित्रपटात साकारलेली. तर आता तिसरं नाव आहे अनाजी पंत. खरं तर अनाजी पंत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख सचिव होते. त्यांचं छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कधी जमलंच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज छत्रपती बनू नये यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण त्यांचा हेतू कधी यशस्वी होऊ शकला नाही.
छत्रपती संभाजी महाराजांबद्दल त्यांच्या मनात इतका राग होता की त्यांनी स्वराज्याशी गद्दारी करत अकबराला पत्र लिहिलेलं. आपल्याशी हातमिळवणी करून छत्रपती संभाजी महाराजांना मार्गातून हटवण्याचा प्रस्ताव हा दिलेला. तर मग छत्रपती संभाजी महाराजांना या दगाबाजीबद्दल समजल्यानंतरून त्यावेळी त्यांनी अनाजी पंतांना कठोर शासन केलं. हत्तीच्या पायदळी त्यांना दिलं गेलं. तर किरण करमरकरने विकी कौशलच्या छावामध्ये अनाजी पंतची भूमिका ही साकारलेली आहे. तर आता शेवटचं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे सोयराबाई. खरं तर सोयराबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या सावत्र आई होत्या. संभाजी महाराजांऐवजी पोटचा मुलगा राजाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्या गादीवर बसावा अशी त्यांची इच्छा होती. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा द्वेष करणाऱ्या अनाजी पंतांबरोबर हात मिळवणी केली, पण त्यांचे इरादे यशस्वी होऊ शकले नाहीत. तर संभाजी महाराजांना जेव्हा त्यांच्या कृत्यांबद्दल समजलं तेव्हा त्यांनी सोयराबाईंना नजरकैदेत ठेवलं. पुढे प्रकृती बिघडल्यामुळे सोयराबाईंचा मृत्यू झाला. दरम्यान दिवा दत्ताने या चित्रपटात सोयराबाईंची भूमिका ही साकारलेली आहे. तर मग एकूण ही ती चार जवळची माणसं होती ज्यांच्याच कारणास्तव छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत सापडले. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका.